धारणी शहर आणि तालुक्यात गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. धारणीचे ठाणेदार अवतार सिंग चव्हाण आणि तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे संपूर्ण सोहळा शांततेत पार पडला. हिंदू बांधवांनी शांततेचा संदेश देत बाप्पांना निरोप दिला. धारणी तालुक्यातील गडगा नदी, धुळघाट रोड, सिपना नदी, दिया, उतावली अशा विविध ठिकाणांवरून वाहणाऱ्या नद्यांमध्ये गणपतींचे विसर्जन करण्यात आले. विशेष म्हणजे शहरातील आणि परिसरातील सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन याच नद्यांमध्ये होते. यावर्षीचा विसर्जन सोहळा शांतता आणि आनंदाने पार पडला, ज्यामुळे प्रशासनाचे आणि नागरिकांचे कौतुक होत आहे.
चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लाडवन का भोग लगे संत करे सेवा, लाडवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जगी पार्वती पिता महादेवा.